आता तुम्ही तालुक्याचे आमदार म्हणून काय सूचना द्याल, कसा मार्ग निघेल?
नाही, आता कसं आहे, लोकांची जनजागृती अजून चांगल्या पद्धतीने करणं ते तर फॉरेस्ट डिपार्टमेंट करते, पण ते अजून केलं पाहिजे. आणि मी पण या तालुक्यातल्या बिबट्याची संख्या एकतर त्याच्यावर इमिजिएट नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने काहीतरी पाऊल उचलून त्याच्यावर कायदा केला पाहिजे. आणि ठीक आहे, आता यांनी तिकडं पाठवलं, राज्य सरकार आता केंद्राकडं काही एक मसुदा पाठवला आहे, आमची कमिटी एक केली होती त्याच्यातला, आता परत काय नवीन पाठवतात, तर हे सगळे प्रक्रियेचा भाग आहे. त्याच्यात परत ते प्राणीप्रेमी, ते पेटा संघटना, जंगली जनावरांच्या प्रती असणारे कायदे, ह्या सगळ्याची गोष्ट ते प्रोसिजरमध्ये न अडकता त्याची सरकारने गंभीर दखल घेऊन याच्यावर ताबडतोब काहीतरी केलं गेलं पाहिजे. याच्याकरता ह्या जुन्नर तालुक्यातल्या सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करून परवा फॉरेस्टचे वरिष्ठ अधिकारी सातपुते साहेब आणि त्यांचे वरिष्ठ जे असतील त्यांच्यावर एक बैठक घेऊन काही सरपंचांना आम्ही सगळ्यांना बोलवणार आहे जे येतील ते, आणि त्यांच्यावर आमचं काय मत आहे, त्यांचं काय मत आहे, याच्यावर एक लाईन ऑफ ॲक्शन ठरवून पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये सगळ्याच नेत्यांची डिस्कस करून की एक दिवस ठीक आहे, कुठले राजकीय भाषणं न करता हे करून, पण जुन्नर तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करून 1-2 तासासाठी आपण एका ठिकाणी की आमचं म्हणणं काय जुन्नरकरांचं, आमच्या शेतकऱ्यांचं, तो आवाज त्या सरकारने ऐकला पाहिजे, त्याच्यावर ताबडतोब डिसिजन घेतलं पाहिजे. फक्त आंदोलन करून त्यांना सांगणं आणि त्यांनी परत आम्हाला सांगणं, त्याच्यापेक्षा एक काहीतरी दिशा ठरणं, त्याच्याकरता ही बैठक घेण्याचं मी नाही पण माझ्याबरोबर इतर सगळ्या पक्षाच्या नेते मंडळींनी आम्ही सगळ्यांनी एकत्रित ठरवलं आहे. त्या बाबतीत मी शरददादा सोनवणेशी सकाळी बोललो आहे, तर ते म्हटले 2 दिवसात आपण सगळ्यांच्या वेळा घेऊन करू. आणि इतर नेत्यांशी पण मी बोलेल, आजी खासदार आणि माजी खासदार त्यांच्याबरोबर पण मी बोलेल, आणि सगळ्याच पक्षाचे नेते, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी, काँग्रेस, BJP, इतर हे, कारण याच्यात कोणाला असं काय वेगळा पॉलिटिकल इव्हेंट केला असंही नको व्हायला, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण आहे, तर हा आवाज आमच्या जुन्नरच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आहे. ह्या दृष्टिकोनातून पुढे येण्यासाठी त्याचं तयारी आम्ही करतोय. आता लोकसभेच्या निवडणुका येत्या 2 दिवसात जाहीर होतील, त्याचे सगळे होईल, हे सगळं बाजूला ठेवून मूळतः ह्या प्रश्नावर कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी मी सर्वजणांनाच विनंती करेल, आवाहनही करेल. आणि असे कितीतरी आयुष आपल्या कुटुंबातले किंवा जुन्नर तालुक्यातले आहेत त्यांच्यावर हा जर प्रसंग आला असेल, मलाही असं वाटतं की माझी इथं मला 2 मुली आहेत, माझी लहान मुलगी जर आम्ही इथं चाललो आहे आणि ते बिबट्याने माझ्या मुलीचं डोकं पकडलं, ही भयावह परिस्थिती प्रत्येकजण आपला बाप त्याच्या लेकाच्या बाबतीत, कुटुंब त्याच्या लहान मुलाच्या बाबतीत त्यांनी जर विचार केला तर या साहेबांचा दोन मुलं माझ्या आमच्या शाळेमध्ये आहेत, ते आम्ही भेटतो, हे करतो. त्यांना वाटतं ना की असं असं किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ठीक आहे, आता जंगलचं रक्षण करणं, जनावरांचं हे करणं, पण हे कितपत करावं याला पण मर्यादा आहेत. आणि आता ते अति होत चालले आणि याच्यावर राज्य सरकारने, केंद्र सरकारने निश्चित प्रकारे लगेचच ताबडतोब ठोस पावलं उचलून ते ॲक्शन्स आम्हाला जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत काय करायचं हे मी सगळ्याच नेत्यांशी एकत्रितपणे चर्चा करून आपल्याला प्रेशर आणण्यासाठी आणि तो आवाज एक चांगल्या ताकदीने कुठल्याही जरी सरकार असलं तरी त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करू असं मी त्यांना आवाहन करून त्या दिशेने आम्ही वाटचाल करू.
साहेब, आता सातपुते साहेब इथं आहेत. अनेक वेळेला अशी मोठी काही घटना घडली का सुमोटो सगळी यंत्रणा ॲक्टिव्ह होते, परंतु सिंगल कुठे काय घडलं तर पिंजरा आणावा लागतो, भक्ष्य ठेवावं लागतं. साहेबांनी आता सांगितलं सगळं आम्ही ठेवू, पण नंतर अंमलबजावणी होत नाही. शेतकऱ्यांना पुन्हा एरे माझ्या मागले अशी परिस्थिती होते.
नाही, आता पिंजऱ्याची संख्या कमी आहे आणि त्यांचेही जो फोर्स आहे त्याला काही मर्यादा आहेत. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे आपत्तीजनक हा एरिया आहे, हा जर जाहीर झाला तर त्याच्यामुळं जास्त फोर्स मिळणं, जास्त पिंजरा मिळणं, पिंजरे आता मंजूर आहे ते मंजूर केले, त्याच्यावर आर्थिक तरतूद केली, काही CSRमधून गोळा केले, आता इतर CSRमधून एवढे कामं चालू आहेत. घेऊन टाका ना 500 पिंजरे एकदम, किती पैसे लागतील? 5 कोटी रुपये लागतील ना. 5 कोटी काय कोणाला जड नाही. माझ्या वर्षाचा आमदार निधी 7 कोटीपर्यंतच आहे. असं सरकारने किती कोटीवधीचे कामं केली. आम्ही मागणी करतो, सरकार करतोच ना. ती आमची मागणी राहणार आहे की एकदाचे 5 कोटी द्या आणि ते सगळे 500 पिंजरे फक्त जुन्नरपुरतं द्या, तिकडं 500 द्या, इकडं 500 द्या आणि प्रत्येक गावाच्या ताब्यातच 4-4 पिंजरे देऊन टाका. जिथे जिथे पिंजरे आहेत त्या गावाची वनसमिती स्थापन करून त्यांचं ट्रेनिंग करा, त्यांना मॅनेजमेंट करा. शेवटी हे सगळ्यांना एकत्रित पुढं पुढं जायला लागणार आहे. फक्त एकाला दोष देऊन ते होणार नाही आहे. पण त्यांचं जे काम आहे त्यांनी पण लोकांना विश्वासात घेऊन की माझं असं आहे तसं आहे असं पण न करता लोकांचा विश्वास संपादन करा, त्यांच्यावर बोला, त्यांच्यावर डायलॉग करा. ठीक आहे, ताण प्रत्येकाला आहे ना, पण बोलण्याची पद्धत, भाषा ही सगळ्यांची समान असले पाहिजे. सगळी माणसं आहेत. या दृष्टिकोनातून काम केलं तर ते अधिक सोयीचं होईल. आणि त्यासाठी आम्ही राज्यकर्ते म्हणून आम्ही जर काही केलं नाही तर आम्हाला कशाला निवडून दिलं लोकांनी, हा प्रश्न आमच्या मनात आहेच आहे ना. ठीक आहे, निवडणुका येतील जातील, अनेक आमदार होतील, पुढं कोणी होईल, पुढं कोणी खासदार होईल, पण हाय आता माझ्या टर्ममध्ये मला जे करता येईल ते मी करेल. अशा पद्धतीने आपण केलं गेलं पाहिजे. सरकारी अधिकाऱ्यांनी पण, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी पण, नागरिकांनी पण ज्याने त्याची जबाबदारी हे करून आपल्याला एकत्रित त्या सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे.
अनेकदा तुम्ही सांगता की बाबा पिंजरा मागितल्यावर लगेच द्या, भक्ष्य वन विभाग ठेवील, पण तशी प्रत्यक्षात परिस्थिती होत नाही. पंचायतीचं पत्र घ्यावं लागतं, अनेकदा स्थानिक लोकांनाच भक्ष्य ठेवावं लागतं. आता तुम्ही दोघे समोर आहात, पब्लिक आहे, खरं काय?
नाही, आता आपण इथं तर सांगितलंच ना आपण.
सर मान्य, पण आता बऱ्याच वेळा सर अंमलबजावणी तशी होत नाही सर.
नाही, आता आज काय झालं हे बघूया आपण. ठीक आहे, पूर्वीच आता मला माहीत नाही, कुठं एखाद्या ठिकाणी झालं असू शकतं.
सर अनेक ठिकाणी झाले, लोक सांगतील अनेक वेळा पिंजरा आणावा लागतो.
पिंजरा आपल्याला आणायला लागतो आणि भक्ष्य सुद्धा आपण आणून ठेवावं.
नाही नाही, पिंजरा आता मागणीच अनेक ठिकाणी येते. आता वस्तुस्थिती अशी की पिंजऱ्यांची संख्या कमी आहे, तर त्याच्यावर आपण टप्प्याटप्प्यानं उपाययोजना करतो की संख्या वाढवणे.
सर त्यांना आणायचा खर्च त्यांना करावा लागतो.
तो पण आता करावा लागणार नाही.
भक्ष्य
भक्ष्यसुद्धा वन विभागच ठेवेल. जर पूर्वी कधी ठेवलं असेल कोणी, कोणाचं नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई देण्याची पण व्यवस्था करू आपण, तसं काय प्रॉब्लेम नाही. मी मागाशी तर सांगितलं ना किंवा कोंबड्या हा म्हणजे याच्यात बसत नाही, तरी पण आम्ही नियमाच्या बाहेर जाऊन सांगतोय मी किंवा आउट ऑफ the box की आम्ही ती पण भरपाई देऊ, काय अडचण नाही.
आता बसत नाही. नाही, पिंजऱ्यात कोंबडी ठेवणं अपेक्षित आहे का बकरी, किंवा कशाने जास्त लवकर अट्रॅक्ट होतो?
राज्य शासन काय आम्हाला शिक्षा देणार नाही. नाही, कोंबड्यांकडे जास्त अट्रॅक्शन होतं,
आता आमचं जर असं ऑब्झर्वेशन की कोंबडीकडे जास्त आहे
अट्रॅक्शन. हां,
होतं का?
कोंबडी बांधताना.
ठीक आहे, पण आता आता तुमची जबाबदारी तुम्ही म्हणताय, पण प्रत्यक्षात होतं नाही तसं दिसून येत नाही
काय
की आता समजा पिंजरा आणायचा आहे तर समजा हे लोक गाडी घेऊन पाठवा किंवा हे करा, ते कदाचित लोकही मदत करतील, पण त्याच्यानंतर जो फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून त्यांना मदत करायला पाहिजे.
हो,
तर ठीक आहे ना, मदत त्यांना सगळ्या करतील.
ठीक आहे. जरी जरी समजा तुम्ही दिला ना पिंजरा, म्हणजे काही मदत केली तरी गाडी वगैरे दिली तर त्याची जे काही काय किंमत असेल,
गाडी हां
भाडं भाडं
भाडं असेल ते वन विभाग देईल, काय अडचण नाही.
बरं, आता तिथं लगेच आता नियोजन करायचं तुम्हाला काय लगेच कुठून कुठं कोंबडी आणायचं हे ठेवतील ना, पण त्याची मदत लगेच झाली पाहिजे, अशी तक्रार आली नाही पाहिजे.
हां ठीक आहे ना, मग तेच सांगितलं ना मी. येता कामा नये. एखाद्याच वेळेस होतं असं, बहुतांश वेळेस तर करतच
काय सांगायचं का? दोन्ही समोर आहेत, अधिकारी पण आणि आमदार साहेब.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा आमदार साहेब असा आहे, काल ज्या निरागस बाळाच्या संदर्भातली घटना घडली त्याच्यावरती रात्री 3 वाजेपर्यंत ऑपरेशन चालू होतं. ऑपरेशन पण डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार चांगलं झालेलं आहे, परंतु ऑपरेशन नंतर त्या बाळाच्या बाबतीत भविष्यात कुठली तरी सेकंडरी कॉम्प्लिकेशन होऊ शकतं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
बरोबर.
आपली महालक्ष्मीला प्रार्थना आहे असं कुठलं होऊ नये, परंतु जर सेकंडरी कॉम्प्लिकेशन तयार झालं तर त्याची जबाबदारी शासन म्हणून काय घेणार आहे याचा आम्हाला या ठिकाणी अपेक्षित आहे उत्तर.
काय मदत होऊ शकेल
नाही. ह्याच्यात आता आपण भविष्यात असं असं होईलच असं काही नाही, डॉक्टरांचं म्हणणं आहे.
कारण त्याचं फ्युचर पुढं साहेब, आता 3.5-4 वर्षाचा मुलगा येतो. नाही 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 नाही, आपलं म्हणणं काय आहे,
सर? झालं तर
झाले ते वरते
आपलं पण तेच म्हणणं आहे, होऊ नये, परंतु जर सेकंडरी कॉम्प्लिकेशन उद्भवलंच तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
तर काय?
या केसमध्ये
कारण प्रॅक्टिकली साहेब ह्या गोष्टी भविष्यात खूप अवघड आहे.
ऐका ना तुम्ही, मला विषय कळला. आता याच्यामध्ये विशेष बाब म्हणून आपण एक प्रस्ताव तयार करू, जर असं काही घडलं तर. म्हणजे आता डॉक्टरांचे ऑब्झर्वेशन्स काय आहेत ते सगळं ते रेकॉर्ड मागू आम्ही, त्याच्या आधारे बनवू मग पुढं काय एक प्रस्ताव विशेष बाब म्हणून.
पण असं केलंय का आधी?
विशेष बाब म्हणून एक प्रस्ताव पाठवला होता ना एक पूर्वी.
ठीक आहे, मग आता आमची मागणी ती पण एक हे करून ठेवतो की हा मग याने मुद्दा रेस केला तो बरोबर आहे. असं
मगाशी सांगितलं मला, सगळी सविस्तर चर्चा झाली मगाशी माझ्या यांच्याशी, सगळ्याच लोकांशी.
भविष्यातल्या कॉम्प्लिकेशन बाबतीत तरतूद झालीच पाहिजे.
3.5 वर्षाचं वय आहे त्याचं आता.
बरोबर.
तसं होऊ नये असं प्रार्थना करू आपण.
नाही, आमची तीच अपेक्षा आहे,
नाही नाही, ते होऊ शकाय
पण झालं तर.
आमची तीच अपेक्षा आहे.
ठीक आहे, मला एकदा स्पॉट बघू दे फक्त.
होणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.